नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता अवंतिकाला बघताच लगेच जानकी बोलते, अवंतिका तू इथे? तेव्हा आता नाना लगेच बोलतात, म्हणजे ही ती पोरगी आहे जिच्याबरोबर सौमित्र पळून गेलाय आणि ही इथे का आली? जानकी, मी काय विचारतोय, ही पोरगी इथे काय करते? तेव्हा लगेच अवंतिका हात जोडते आणि नानांना बोलते, नाना मला माफ करा, खरंच सौमित्र चुकलाय, आम्ही चुकलोय, पण सौमित्र किडनॅप झालाय आणि तो कुठे हे काहीही सापडत नाही, म्हणून मी इथे त्याचा शोध घ्यायला आले. वहिनी सांगा ना, तुम्ही गेला होता का सयाजीरावकडे? सौमित्रचा काही तपास लागला का? तेव्हा त्या जानकी लगेच काही बोलणार तेच नाना म्हणतात, ए पोरी, सौमित्र तुझ्याबरोबर आला होता ना, मग त्याला आता तू शोधायचं, इथे यायचं नाही. आणि तसंही सौमित्राचा आणि आमचा काहीही संबंध राहिलेला नाही आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश नानांना समजवण्याचा प्रयत्न करत असतो, नाना ऐकून घ्या, शांत व्हा बरं तुम्ही, शांत व्हा. पण नाना म्हणतात, बाद झालं. अरे जानकी आणि ऋषिकेश, तुम्ही त्या सौमित्रासाठी सयाजीच्या घरी गेलात, ते पण काय निमित्त घेऊन, असं फुसकं कारण घेऊन, धान्याची पोती घेऊन. त्याला आता संशय आला असेल. आता पुन्हा गाव पेटवायचं आहे का तुम्हाला? पेटवा, गाव पेटवा, हे घर पेटवा, आपण सगळे या घरात ना जळून खाक होऊया. नाना लगेच जानकीजवळ येतात आणि म्हणतात, अगं जानकी, तुझ्या भरोशावर मी निश्चिंत होतो. मला वाटत होतं आता तू सगळं काही सांभाळून घेशील, हे लग्न व्यवस्थित पार पडेल, पण तू तर या पोरीला सामील झाली. अरे आपल्या सौमित्रला हिनेच फितवून पळवलं आणि आता ही तुलाही तुझ्या बाजूने ओढते आणि तू पण तिच्या पाठीमागे जाऊन सौमित्रला सयाजीकडे शोधायला गेली. नाही नाही, मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अहो नाना, आपल्या सौमित्राच्या जीवाला खरंच धोका आहे. तेव्हा लगेच नाना बोलतात, सौमित्र? सौमित्राची मला पर्वा नाही, मेलाय तो आपल्यासाठी. अरे आपल्या पाठीत खंजीर खुपसून गेलाय. त्याला माहिती होतं तो जर पळून गेला तर इथे सयाजी आपल्या घरच्यांना मारून टाकेल, तरीही त्याने आपला विचार केला नाही, निघून गेला तो पाठीत खंजीर खुपसून. एकदाही त्याला आम्हाला सांगावंसं वाटलं नाही का? त्यामुळे आता ऋषिकेश, तुलाही त्याची काही गरज नाही आहे पर्वा करायची, सांगून ठेवतो मी, मला हे बिलकुल चालणार नाही. आणि त्याने आपला या घरातून निघून जाताना विचार केला नाही, त्यामुळे तो त्याचा समर्थ आहे त्याची काळजी घ्यायला. आणि ही पोरगी पण का गं, तुला ना त्याची खूप काळजी वाटते ना, त्याला शोधायचं आहे ना, मग जा जा त्या सयाजीकडे, हिंमत असेल तर जा आणि त्याला विचार, अरे बाबा माझ्या सौमित्राला कुठे ठेवलं आहे, दे माझ्याकडे, विचार जा. तुझा बाप वकील आहे ना खूप मोठा, मग त्याला घेऊन जा, जा पटकन सौमित्राला शोध. इथे सौमित्राची काळजी करणारं कोणी नाही आहे, तो मेला आहे आमच्यासाठी. तेव्हा आता लगेच नाना म्हणतात, अरे हा नाना असा ताट मानेने जगत होता, पण आता या पोरामुळे असं मान खाली घालून जगायची वेळ आली त्याच्यावर. पण ऐनवेळेस त्या ऐश्वर्याने सगळं काही सावरलं, पण तिच्या उपकाराखाली जगावं लागतंय आता आम्हाला. त्यामुळे पोरी पुन्हा इथे भटकायचं नाही हं, लगेच इथून निघायचं.
तेव्हा आता नाना ऋषिकेश जवळ येतात आणि म्हणतात, ऋषिकेश, मला त्या सौमित्राचं नावसुद्धा या घरात नको या, कारण त्या सौमित्रामुळे माझ्या सारंगवर काही परिणाम होता नाही कामा नये. त्याने त्याच्या संसाराची स्वप्न बघितली जाता. अरे हा सौमित्र पळून गेला ना तेव्हा माझा सारंग स्वतः या लग्नाला तयार झाला आणि हे सगळं सावरलंय त्याने. त्यामुळे प्लीज त्याच्या आयुष्याची राख रांगोळी करू नका. आता आतमध्ये माझा सारंग मेहंदी काढण्यासाठी आपली वाट बघतोय आणि आपण काय करतोय इथे? तो पळून गेलेला सौमित्र त्याचा आणि त्याच्या प्रेमिकाचा विचार करतोय. किती वेळ आहे रे आपण. त्यामुळे मला त्या सौमित्राचं नावही या घरात नकोय, सांगून ठेवतो ऋषिकेश. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो नाना काय बोलताय तुम्ही? सौमित्र भाऊजी चुकले, 100% चुकले, मला हे मान्य आहे, पण ते या घराचे वंशज आहे, त्यामुळे अशी घराची नाळ तुटते का कधी? ते पळून गेले असले तरी ते माझे भाऊजी आहेत, तुमचा मुलगा आहेत, सारंग भाऊजींचा पण भाऊ आहे, ऋषिकेशचा भाऊ आहे, कशी नाळ तुटेल या घराशी? त्यामुळे त्यांची काळजी वाटणारच ना. मग त्याच वेळेस नाना बोलतात, बास बास झालं जानकी, तो सौमित्र माझ्यासाठी मेलाय, कितीदा सांगू मी तुम्हाला, त्याची या घरात काही जागा राहिली नाही आहे आणि पुन्हा त्याला या घराशी जोडण्याचा प्रयत्न करू नको. त्यामुळे तुम्हाला शेवटचं सांगतो, सौमित्र या घरासाठी मेलाय. नाही नाही, तुम्हाला असं नाही पटणार ना, मी त्याच्या नावाने ना आता आंघोळच करतो, असे म्हणून आता नाना लगेच तिथे समोरच अंगणात पाण्याची बादली भरून ठेवलेली असतात. नाना आता धावतच जातात, त्यांच्या पाठोपाठ सर्वजण इकडे नानांकडे येतात. तर आता नाना लगेच समोर बादली भरलेली असलेली उचलतात आणि आपल्या अंगावर टाकतात आणि म्हणतात, बघितलंस, आता तो सौमित्र या घरासाठी मेलाय, माझ्यासाठी कायमचा मेलाय, त्यामुळे त्याचा विषय कायमचा बंद, पुन्हा त्या सौमित्राचं नाव या घरात घ्यायचं नाही, असे म्हणून आता नाना लगेच इथे अवंतिकाकडे धावत येतात. इकडे मात्र सौमित्राला पुन्हा ऐश्वर्याने बांधून ठेवलेलं असतं. आता मात्र सौमित्राला अवंतिकावरती त्याचं किती प्रेम आहे सुरुवातीपासूनचे सगळे काही क्षण आठवत असतात. त्यानंतर अवंतिकाच्या प्रेमाची चिठ्ठी जानकीला देण्यासाठी लिहिलेली अवंतिकाच्या बाबांच्या हाती लागली आणि त्यांनी या प्रेमाला लग्नाला विरोध केला. त्यानंतर मग सौमित्रने कसा ऐश्वर्याशी लग्नाला होकार दिला आणि मग तो अवंतिकाशी पळून गेल्यानंतर कसा किडनॅप झाला हे सगळं त्याला आठवत असतं. आता मात्र सौमित्राच्या डोळ्यात पाणी आलेले असते. त्याच वेळेस इकडे नाना लगेच अवंतिकाजवळ येतात आणि म्हणतात, ए पोरी, आता समजलं का तुला? समजलं ना, सौमित्र या घरासाठी मेलाय, त्यामुळे इथे त्याचं नावही घ्यायचं नाही, पुन्हा इकडे यायचं नाही, चालती हो इथून, लगेच निघ, चालती हो. तेव्हा अवंतिका आता नानांसमोर हात जोडते आणि म्हणते, नाना प्लीज आम्हाला माफ करा, आम्ही चुकलोय, पण प्लीज सौमित्राच्या जीवाला खरंच धोका आहे, त्याला वाचवा प्लीज. आता मात्र नाना लगेच अवंतिकाला बोलतात, तुला सांगितलेलं समजत नाही का? इथून निघून जा तू, सांगितलेलं कळत नाही का तुला? असे म्हणून आता अवंतिकावरती खूपच ओरडतात. तेव्हा त्या लगेच अवंतिका बोलते, जानकी वहिनी तुम्ही काहीतरी करा ना. आता मात्र जानकी ही नानांचा एवढा राग बघतात तीही गप्प बसलेली असते. मग आता लगेच नाना बोलतात, सांगितलेलं समजत नाही का तुला, निघ म्हटल्यानंतर. तेव्हा अवंतिका आता तिथून पळतच जाते. त्याच वेळेस आता जानकी नानांजवळ येते आणि काही बोलणार तेच नाना म्हणतात, आता मला एक शब्दही ऐकून घ्यायचा नाही हा. सारंगची आज मेहंदी आहे, त्यामुळे त्याच्या या शुभकार्यात मला विघ्न नको आहे. त्याच्या होणाऱ्या या लग्नात या सौमित्रामुळे कुठलीही झळ लागता कामा नये, असे म्हणून आता रागातच नाना आतमध्ये निघून जातात. तेव्हा आता सुमित्रा इथे रडू लागते. तेव्हा ऋषिकेश लगेच सुमित्राजवळ येतो आणि म्हणतो, आई प्लीज शांत हो, रडू नको बरं. तेव्हा सुमित्रा आता जानकीजवळ येते आणि म्हणते, जानकी मला माहिती आहे हे सगळं तू सौमित्राच्या काळजीपोटी केलं ना. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, हो आई खरंच, पण यामागे पाठीमागे माझा दुसरा कुठलाही हेतू नव्हता, फक्त सौमित्र भाऊजींची काळजी वाटत होती म्हणून आम्ही सयाजीरावांकडे धान्याची पोती घेऊन गेलो. पण नानांना खूप राग आलाय ना, एवढ्या वर्षातून मी नानांचा असा राग बघितलाय, आता ते शांत होतील ना? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो नानांची काळजी करू नका, मी त्यांना समजवेल, थोडा वेळ लागेल, बापाचं काळीज आहे ना, मग थोडासा जास्त वेळ लागेलच त्यांना समजवायला. पण मला आता मात्र सयाजीची काळजी वाटते, त्यांना जर संशय आला असेल तर? म्हणजे तुम्ही एवढा मोठा धोका पत्करून सौमित्राला शोधायला गेला तिकडे. आता जानकी लगेच म्हणते, आई खरंच नाना खूप दुखावले, ते नीट होतील ना? मला खूप काळजी वाटते नानांची. तेव्हा जानकी बोलते, जानकी मी हे सगळं मुद्दाम नाही केलं, मला खरंच सौमित्र भाऊजींची खूप काळजी वाटत होती. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी पण आपला हेतू चुकलाय, खरंच नाना बोलतात ते बरोबर आहे, आपण धान्याची पोती घेऊन गेलो त्यामुळे सयाजीरावांनाही संशय आला आणि इथे नानाही नाराज झाले. आता कसं मनवायचं नानांना ते पण कळत नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, तुम्हाला सांगितलं ना काळजी करू नका, मी समजावते त्यांना. तर इकडे आता लगेच ऐश्वर्या सौमित्राकडे गोडाऊनमध्ये आलेली असते. आता मात्र ऐश्वर्याबरोबर 2-3 गुंड पण असतात. ते लगेच सौमित्राचे हात सोडतात आणि त्याला उठून उभी करतात. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, तोंडाची पट्टी सोडा. तर ऐश्वर्याने आता इथे सौमित्राला लग्नाला ड्रेस शिवण्यासाठी माप घ्यायला एक माणूस आणलेला असतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अरे तू नवरदेव आहे ना, मग तुझ्यासाठी कसं असं मस्त ड्रेस शिवला पाहिजे म्हणून मापं काढायचेत, त्यामुळे आलो होता मी. आता मात्र तो माप काढणारा माणूस, त्याला ऐश्वर्याची खूपच भीती वाटत असते, त्याचे हात थरथर कापत असतात. ऐश्वर्या लगेच त्याच्या हातून टेप ओढून घेते आणि स्वतःच सौमित्रच्या अंगाची मापं घेत असते. आता मात्र सौमित्र काही न बोलता शांत उभे असतो. त्याच वेळेस आता ऐश्वर्या त्या माणसाला सांगते, आजच्या आज ड्रेस रेडी झाला पाहिजे आणि तो पण एकदम परफेक्ट आला पाहिजे ना, सांगून ठेवते. सौमित्र आता थोडे दिवस राहिले, मग आपण एकच होणार आहोत, मग आता आपलं लग्न होणार आहे ना. आता मात्र ऐश्वर्या सौमित्राकडे बघून हसत असते. त्यानंतर इथे सारंग सगळ्यांना आवाज येत असतो, आई वहिनी कुठे, चला पटकन मेहंदी काढायची आहे ना आपल्याला, चला. पण मात्र हॉलमध्ये कोणीही दिसत नाही. त्याच वेळेस सर्वजण आता बाहेरून आतमध्ये येत असतात. तेव्हा सारंग बोलतो, अरे तुम्ही सगळे बाहेर काय करत होता, मेहंदीचा कार्यक्रम आहे ना. तेव्हा आता सारंगला या सगळ्याची काही कल्पना लागू नये म्हणून सर्वजण आता खोटं बोलतात. तेव्हा मोठी आजी बोलते, अरे घरात ना खूप वेगळं वाटतं ना, म्हणून मला वाटलं अंगणात मेहंदी काढावी अशी मोकळे हवेला, पण बाहेर पण खूप उकडतंय ना, त्यामुळे मी म्हटलं नको नको बाहेर नको, चला आतमध्ये, म्हणून पुन्हा आतमध्ये आलो. तेव्हा आता लगेच जी शर्वरी बोलते, अगं शरू बघत काय बसली, चल लाव सारंगला मेहंदी लाव बरं, चल पटकन. तेव्हा सारंग बोलतो, नाही हा, मला नाही आवडत आजी मेहंदी, मला नाही काढायची. तेव्हा लगेच आजी बोलते, असं कसं नाही आवडत, काढावीच लागेल तुला मेहंदी, चल बरं शर्वरी काढ. तेवढ्यात ओवी येते आणि म्हणते, सारंग काकाच्या हातावरती मीच मेहंदी काढणार. तेव्हा सारंग लगेच पळू लागतो आणि म्हणतो, मी काढू देईल तेव्हा ना. आता तो धावत असतो आणि ओवी त्याच्या पाठीमागे धावत असते. तर इकडे जानकी मात्र टेन्शनमध्ये असते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालंय आता? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाना आता नीट होतील ना, त्यांचा राग निवळेल ना, मला खूप काळजी वाटते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, चल आपण नानांकडे जाऊन त्यांची माफी मागूया. तर इकडे सुमित्रा नानांना म्हणत असते, अहो प्लीज ऋषिकेश आणि जानकीला माफ करा ना, एवढा राग नका मनावर घेऊ. तेव्हा नाना बोलतात, हे बघ सुमित्रा, मला एक शब्दही बोलायचा नाही आहे आणि त्या सौमित्राचं नाव माझ्यासमोर काढू नको, सांगून ठेवतो. त्याच वेळेस आता लगेच ऋषिकेश आणि जानकी तिथे येतात. तेव्हा ऋषिकेश लगेच हात जोडतो आणि म्हणतो, नाना खरंच चुकलो आम्ही, एकदा माफ करा ना आम्हाला प्लीज, एवढी चूक पदरात घाला ना. त्याच वेळेस जानकी समोर येते आणि म्हणते, नाना ऋषिकेशची यात काहीही चूक नाही आहे, खरं तर मीच त्यांना भरीस पाडलं, मी सौमित्र भाऊजींना शोधायला चला असा हट्ट धरला होता त्यांच्याकडे, त्यामुळे प्लीज नाना मी चुकले, मला माफ करा. असे म्हणून आता दोघेही नानांकडे माफी मागू लागतात. तेव्हा नाना बोलतात, अरे पण तुमच्या या चुकीमुळे त्या सयाजीला संशय आला असेल आणि त्याला जर राग आला ना तर तो काय करेल हे सांगता येत नाही. असे आता नाना बोलत असताना सयाजीचा लगेच नानांच्या मोबाईलवरती फोन येतो. तेव्हा नाना बोलतात, बघा आला त्या सयाजीचा फोन, त्याला आता संशय आलाच असणार असेल. तेव्हा नाना फोन उचलतात. तेव्हा सयाजीराव बोलतो, ए नाना काय चालू आहे तुझ्या घरी? अरे तुझ्या पोरांना आणि तुम्हाला काय माझ्यावरती संशय आला का? आणि मी माझ्या पोरीचं लग्न करू शकत नाही का? ही धान्याची पोती कशाला पाठवली असतील तुम्ही? तेव्हा नाना बोलतात, नाही नाही अरे सया, तुझा काहीतरी गैरसमज झालाय, अरे धान्याची पोती आम्ही अशीच भेट म्हणून पाठवली. तेव्हा लगेच सया बोलतो, उगाच डोसक्यावर पडल्यासारखं बोलू नका, काहीतरी तुमच्या मनात संशय दिसतो. काही असेल मनात ना लगेच सांगून मोकळं करा. हां, नंतर उगाच प्रॉब्लेम नको. एकतर माझ्या पोरीने तुम्हाला या सगळ्यातून वाचवलंय, नाहीतर अख्खं गाव जळून खाक झालं असतं. असं जर काही मनात असेल तर सांगून टाका मला माझा निर्णय बदलायला. तेव्हा लगेच नाना बोलतात, नाही रे सया, तूच तुझ्या मनातली शंका काढून टाक, काही निर्णय बदलायची गरज नाही आहे. तेव्हा लगेच सया म्हणतो, ठीक आहे ना मग सगळं, तर चला उद्या लग्न मंडपात हॉलमध्येच भेटूया, मेहंदीचा कार्यक्रम आहे ना. तेव्हा नाना म्हणतात हो हो. तर आता लगेच दोघेही फोन बंद करतात. तेव्हा लगेच नाना बोलतात, बघितलं बघितलं, त्या सयाजीला संशय आला होता, त्यामुळे प्लीज मला आता सौमित्रचं नावही या घरात नकोय सारंगचं लग्न होईपर्यंत. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाना मी हे चांगल्या हेतूनेच केलं, मला वाटलं होतं जर हे लग्न झालं तर सारंग भाऊजींचं आयुष्यही उद्ध्वस्त होईल त्यामुळे. तेव्हा नाना बोलतात, आता हे बोलण्याची ही वेळ नाही आहे जानकी, आता वेळ निघून गेली, त्यामुळे सारंगचं ऐश्वर्या बरोबरच लग्न होणार, आता बाद झालं. असे म्हणून आता नानांनी सर्वांना शांत बसवलेले असते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऐश्वर्या आपल्या डॅडाला म्हणत असते, डॅडा सौमित्रला आपण इथेच आउट हाऊसमध्ये रेडी करूया आणि पटकन मग सारंगऐवजी सौमित्राची बदलाबदली होईल लग्नात. त्याच वेळेस आता बाहेरून हे सगळं बोलणं कोणतरी ऐकलेलं असतं आणि त्यांच्याकडून लगेच ती फुलदाणी खाली पडते. सौमित्र विषयीचा हा सगळा प्लॅन नेमकं कोणी ऐकला हे ऐश्वर्या आणि सयाजीला नेमकं कळतच नाही. तोपर्यंत तिथं कोणीही नसतं, फक्त ती फुलदाणी खाली पडलेली असते. तर आता इकडे सारंगच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी कला आलेली असते. तेव्हा कला म्हणत असते, सारंग नवरीचं तुझ्यावरती जर खरंच खूप प्रेम असेल ना, तुझ्या हातावरची मेहंदी खूप रंगेल. आता मात्र मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.